पेठवडगाव परिसरात शेकडो खेळाडू उपलब्ध असूनही क्रीडा संकुला वाचून त्यांची मोठी पिछेहाट होत असल्याने शहरासह परिसरातील तीस ग्रामपंचायती, खेळाडू आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पेठवडगाव संभापूर येथील शासकीय जागेची मागणी केली आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहर बत्तीस खेड्यांची मोठी बाजारपेठ असलेले शहर आहे. या परिसरात अनेक शैक्षणिक संस्था असून खेळाडूंची संख्याही मोठी आहे. शहरातील मंजूर असलेले क्रीडा संकुल लाल फितीत अडकल्याने अनेक खेळाडूंची कुचंबना होत आहे. याची दखल घेऊन तीस गावातील ग्रामपंचायती, खेळाडू आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या कृती समितीची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत पेठवडगाव संभापूर रोडवर असणाऱ्या शासकीय जागेची क्रीडा संकुलनासाठी मागणी करण्यात आली. या जागेवर तात्काळ क्रीडा संकुल मंजूर करावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा या क्रीडा संकुल कृती समितीच्या वतीने देण्यात आला आहे. पेठवडगाव परिसरातील तीस ग्रामपंचायतींनी या क्रीडा संकुलनाच्या मागणीसाठी ठराव मंजूर केले आहेत. या ठरावाच्या प्रती कृती समितीकडे देण्यात आल्या आहेत. यावेळी गुरु यादव, अभिजित गायकवाड, सुभाष जाधव, उदय शिंदे, विमल शिंदे, रोहित माळी, जगन्नाथ माने आदींसह परिसरातील ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांसह कृती समितीचे सदस्य उपस्थित होते.